सज्जन हो, कोणताही कार्यक्रम असो अथवा कोणतंही कार्य असो, ते कार्य करण्यापाठीमागं अथवा तो कार्यक्रम करण्यापाठीमागं काही हेतू असतात, काही उद्देश असतात आणि ते आपले हेतू, ते उद्देश आपण त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून साध्य करायचा प्रयत्न करत असतो. तसा आता हा प्रथम वर्धापन दिन आहे आणि वर्धापन दिन साजरा करण्यापाठीमागेही काही आपले हेतू असतात, काही उद्देश असतात. तर या कार्यक्रमातून आपल्याला काय काय साध्य होत असते किंवा काय काय साध्य करायचं आहे याच्या संदर्भात आपण थोडंसं जर पाहिलं तर सर्वप्रथम या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला अन्नदानासारखी उत्तम क्रिया या कार्यक्रमाच्या माध्यमातून घडत असते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दानामध्ये सर्वात श्रेष्ठ काय याचं निरूपण करत असताना अन्नदान हे सर्वश्रेष्ठ आहे असं सांगितलेलं आहे आणि ते अन्नदान या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला घडत असतं. बंधूंनो, अन्नदान हा एक असा संस्कार आहे, त्या संस्कारातून ज्ञानाचा अधिकार या मनुष्याला निर्माण होत असतो. मनुष्य देह प्राप्त होण्याचा अधिकार या अन्नदानातून निर्माण होत असतो. एवढंच नव्हे, ज्या ज्या भाग्यवान भक्तांना परमेश्वराच्या ठिकाणी अन्नदान घडलेलं आहे त्या अन्नदानाचा संस्कार सुद्धा अशा छोट्याशा अन्नदानाच्या माध्यमातून निघत असतो. आपल्याला वाटते की ती सुदामाचे पोहे श्रीकृष्ण भगवंतांनी स्वीकार केले, विदुराच्या कन्या स्वीकार केल्या, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अनेक भक्तिजनांचं अन्नदान स्वीकार केलं. त्याची जी सुरुवात आहे ती एका नामधारकापासून होती, एखाद्या वासनिकापासून होती. आज तुम्ही एखाद्या नामधारकाला अन्नदान घालसाल, उद्या तुम्हाला साधूच्या ठिकाणी घडेल, परवा ज्ञानियाच्या ठिकाणी घडेल, मग प्रेमियाच्या ठिकाणी घडेल आणि तुमचा हा संस्कार हा अन्नदानाचा परमेश्वरापर्यंत तुम्हाला घेऊन जात असतो. आणि अशा हा अन्नदानासारखा उत्तम लाभ आपल्याला या कार्यक्रमातून घडत असतो. अन्नदानाच्या लाभानंतर आपण जर पाहिलं तर संत दर्शनाचा सुद्धा लाभ आपल्याला या कार्यक्रमातून घडत असतो. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला संत दर्शनही होत असते. संत दर्शनाच्या जी महती सांगत असताना अनेक संतांना याची थोरवी गायलेली आहे की संत दर्शनानं मनुष्याला काय फायदे होतात त्याचे काय आपल्याला लक्षात बी येणार नाही. कोण्या संत दर्शनानं तुमच्या जीवनामध्ये काय बदल झाला, तुमचं कोणतं अनिष्ट चुकलं, तुमचा कोणता अविधी चुकला, येणाऱ्या संकष्टाचा नाश झाला आणि तुमच्या ठिकाणी काय पुण्यरूप कर्म बांधल्या गेलं याचा तुम्हाला अंदाजही बांधता येणार नाही. इतकी महती संत दर्शनाची आहे.
संत दर्शनाच्या संदर्भात महती सांगत असताना संत श्रेष्ठांनी सांगितलेलं आहे की धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, झाले पापातापा तुटी दैन गेले उठा उठी, झाले समाधान पायी विसावले मन, तुका मने आले घरा तोची दिवाळी दसरा. संत दर्शनाची महती सांगत असताना सांगितलेलं आहे की तो दिवस तुमच्या जीवनामध्ये धन्य असा दिवस धरला जातो. ज्यावेळेस तुमचा हिशोब होईल जीवनामध्ये, त्यानंतर ज्या दिवशी तुमचं संत दर्शन झालेलं आहे तो दिवस तुमचा धन्यतेमध्ये गणल्या जाणार आहे. तो दिवस तुमचा सर्वसामान्यमध्ये राहत नाही, एवढी महती आहे. नुसते धन्य दिवसच होतो का? झाली पापा तापा तुटी. संत दर्शनानं तुमचे कोणते पापरूप कर्म आहे ते सुद्धा तुमचे क्षालन होतात. बंधूंनो, एखादा मनुष्य जर एखादा पापरूप विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये असेल किंवा त्याच्या मनामध्ये विचार असेल की असं त्याच्या हातून जर वाईट कर्म घडणार असेल आणि अशा स्थितीमध्ये जर त्याला संत दर्शनाचा योग पुरला तर सज्जन हो, त्याचं ते पाप निवारल्या जाते. त्याची जी पाप बुद्धी आहे ती पाप बुद्धी जाऊन त्याच्या ठिकाणी सत्कर्माचं बीजारोपण होते. एखादा जीव दैन्यतेने झाला असेल, अतिशय मनस्थितीमध्ये कलुषित झालेला असेल, तो त्रेतापाने तापला असेल, द्विग्न असेल, दुःखामध्ये समरस झालेला असेल, असा दुःखी जीव सुद्धा एखाद्या संत दर्शनात कशी गेला, त्याला जर अध्यात्माचे दोन शब्द जर त्याच्या कानी पडले तर त्याचे जे संसार त्रिस्ताचे जे दुःख आहे ते सुद्धा निवारण या संत दर्शनानं होत असते. एवढी महती त्या संत दर्शनाची सर्वच संप्रदायांनी कथन केलेली आहे. अन्नदान होते, संत दर्शन होते आणि महत्वाचं म्हणजे ज्ञान श्रवणाचा सुद्धा लाभ अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून सज्जन हो आपल्याला भेटत असतो. हे ते ज्ञान आहे की ते तुम्हाला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करणारं ज्ञान आहे. तुम्हाला या दुःखरूपी भवसागरातून पार करणारं हे ज्ञान आहे. त्या परमेश्वरानं जे तत्वज्ञान निरूपण केलेले आहे त्या तत्वज्ञानाचे शब्द, त्या तत्वज्ञानाची सामान्य ओळख आपल्या कानावर अशा कार्यक्रमातून पडत असते. आणि या तत्वज्ञानाचं महती विशद करत असताना संतांनी सांगितलेलं आहे की गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नळा, नित्य नेम वाचे वदता अक्षरे, भव सिंधू तरे अर्धक्षणी, एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम न विसंबे. बंधूंनो, ह्या श्रीकृष्ण भगवंताची भक्तीची एवढी महती आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जर श्रीकृष्ण भगवंताची अनन्य भावे भक्ती जर घडली, एकनिष्ठ जर भक्ती घडली आणि त्या भगवंतानी अर्जुनाला निमित्त करून अखिल मानवजातीच्या उद्धारासाठी जे तत्वज्ञान निरूपण केले ती श्रीमद भगवद्गीता.
त्या गीतेचं जर आपण नुसतं गीता गीता इतकं जरी आपण आयुष्यभर स्मरण केलं तरी सुद्धा नाही पुनरावृत्ती तया नरा. भगवंतानं सांगितलेलं आहे की या सर्वांच्या पलीकडे नेऊन त्याला पुन्हा या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये मी अडकू देणार नाही. ते परमेश्वराचं धाम कसं आहे ते सांगत असताना भगवंतानं सांगितलेले की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. परमेश्वराचं धाम, परमेश्वराची प्राप्ती ही तुम्हाला या दुःखाच्या, या जन्माच्या, मृत्यूच्या पलीकडे घेऊन जात असते. आणि एवढे सर्व फायदे आपल्याला या वर्धापन दिनाच्या निमित्तानं घडत असते. बंधूंनो, ही संख्या तुम्हाला कमी वाटत असेल, आम्हाला अजिबात कमी वाटत नाही. आमच्या पुढे एकही माणूस असला तरी आम्ही याच आत्मीयतेनं सांगायला तयार आहे. त्याचं कारण असं आहे की गोपालकृष्ण महाराजांनी भगवद्गीतेमध्ये द्वापार युगात सांगून ठेवलेलं आहे की मनुष्याणाम सहस्रेषु, परमेश्वराची भक्ती हा सामान्य प्रकार नाही. कोणी उठल भक्ती करल असं म्हणत असेल तर त्याला भक्ती घडत नाही. त्याला समर्पित जीवन पाहिजे, समर्पित विचार पाहिजेत, समर्पित श्रद्धा पाहिजेत, आपल्या जीवनाचं ध्येय परमेश्वर प्राप्ती पाहिजे. आणि असे जीव हे हजारातून एक असतात. हे आमच्या देवानं सांगितल्यामुळं आम्हाला ही संख्या 5000 सारखी आहे. त्याच्यामुळे संख्येची चिंता आम्हाला नाही. कारण की भगवंताला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याला आपल्या जीवनामध्ये समर्पित भाव पाहिजेत, समर्पित श्रद्धा पाहिजे. आपण प्रपंचामध्ये रात्रंदिवस अहर्निशी प्रयत्न करत असतो, सुखाच्या शोधात आहे. सर्व जग सुखाच्या शोधात आहे. जे गरीब आहे, जे मजूर आहे ते सुखाच्या शोधात आहे, नोकरीदार आहे ते सुखाच्या शोधात आहे, गुत्तेदार असतील, व्यापारी असतील, मंत्री असतील, संत्री असतील, प्रत्येक जणाच्या जीवनामध्ये सुखाची गरज आहे. बंधूंनो, पण किती सुखी कोण आहे हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. कोण्याही माणसाला विचारा की तुम्ही किती सुखी आहेत, त्याच्याकडं उत्तर हे संमिश्रच असणार आहे. तुम्ही कोणालाही विचारा, अगदी मजुराला विचारा, करोडपतीला विचारा, ज्याला 3000 रुपये महिना पडते त्याला विचारा, ज्याला 10 लाख रुपये महिना आहे त्यालाही विचारा. कारण की ज्याची जशी उंची तशा समस्या बी त्यांच्याकडे उंच उंच असतात. आपल्याकडं हजारानं पैसा असेल तर आपला दवाखाना हा हजारातच असतो. ज्यांच्याकडं करोडानं पैसा आहे त्यांचा दवाखाना हा 20 लाखांना असतो. त्याच्यामुळं जीवनामध्ये द्रव्य पैसा हे जर आनंदाचं समाधानाचं कारण असेल तर जगातले सर्व श्रीमंत हे सुखी आणि आनंदी राहिले असते. पण तुम्ही जर फिरत असाल आणि तुम्ही जर अभिप्राय लोकांचे घेत असाल तर श्रीमंतीची व्याख्या पैशावर अवलंबून नाही, ती तुमच्या समाधानावर आहे. आणि हे समाधान तुम्हाला अध्यात्माशिवाय, भक्तीशिवाय हे समाधान तुम्हाला प्राप्त होणार नाही. आणि हे समाधान हे आपल्याला अशा मंदिराच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होत असते, साधू संतांच्या माध्यमातून प्राप्त होत असते, सत्संगाच्या माध्यमातून हे आपल्याला समाधान प्राप्त होत असते. वर्धापन दिन करण्याच्या पाठीमागचा सज्जनो अजून एक असा अर्थ आपण काढू शकतो की 12 महिन्याखाली आपण हा मंदिराचा उद्घाटनाचा कार्यक्रम केला, तर आपण 12 महिन्यामध्ये ही जी संधी आपल्या ग्रामस्थांना उपलब्ध झाली, या संधीचा किती फायदा आपण करून घेतला, किती भक्ती आपली आपण इथं समर्पित केली, याचं मूल्यमापन करण्यासाठी हा वर्धापन दिन आहे की गेल्या एका वर्षामध्ये तुमच्यामध्ये तुम्ही या संधीचं काय सोनं केलं, याचं आत्मचिंतन आपण प्रत्येकानं करायला पाहिजे आणि पुढच्या वर्धापन दिनाचा दृढ निश्चय करायला पाहिजे की या संधीचं आपण सोनं करावं. आपण इथं येतो का, रोज दर्शन घेतो का, आल्यानंतर आपण स्मरण करतो का, आपली श्रद्धा आपण समर्पित करत असतो का, ह्या सर्व गोष्टी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. आमचे केशीराज व्यास एका ओळीत म्हणतात की माझे मानस कठीण वरी आवडी उत्कंठाहीन, म्हणून अंतरले श्री चरण जगदबंधूचे. सज्जन हो, आज कुठून किती अंतर पडलेले आहे या प्रत्येक अंतराचं ज्ञान आपल्या जवळ आहे. इथून बोरी किती आहे, इथून सेलू किती आहे, इथून संभाजीनगर किती आहे, इथून मुंबई किती आहे, एवढंच काय आपल्या देशापासून अमेरिका किती आहे, इंग्लंड किती आहे, हे सर्व अंतराचं ज्ञान मनुष्याच्या ठिकाणी आलेलं आहे. एका मिनिटामध्ये कोणीही सांगू शकते, एखाद्याला माहीत नसेल तर 2 मिनिटात ते गुगलवर सर्च करते आणि लगेच सांगते एवढं अंतर आहे. हे सर्व अंतर निर्माण झाल्याचं ज्ञान आहे का? ते अंतर कमी करण्याचं ज्ञान सुद्धा मानवाकडे निर्माण झालेलं आहे. सायकल पासून विमानापर्यंतचे सर्व साधनं तुमच्याकडं लांबचं अंतर जवळ करण्यासाठी या मनुष्यानं निर्माण केलेले आहेत. पण सज्जन हो, परमेश्वरापासून आपलं जे अंतर निर्माण झालेलं आहे ते अंतर कमी करण्यासाठी आपण काय करतो, त्याच्यासाठी काय साधन आहे, आपण त्याच्यापासून दूर चाललोय का जवळ चाललोय, याचा विचार आपण करायला पाहिजे की नाही. आज प्रत्येक अंतर कमी करण्यासाठी आपली धावपळ आहे. आपलं घर पत्राचं असेल, शेजारच्याचं घर स्लॅबचं असेल तर पत्रामधलं आणि स्लॅबमधलं अंतर कमी करण्यासाठी आमचे प्रयत्न आहे. दोघांचं घर स्लॅबचं असेल तर त्याच्याकडे फर्निचर चांगलं असेल तर आपलं फर्निचराचं अंतर कमी करण्याचे आपले प्रयत्न आहे. आपल्याकडे साधी गाडी असेल, पुढच्याकडे चांगली गाडी असेल, तर चांगली गाडी घेण्याचं अंतर निर्माण झालेलं आहे, ते कमी करण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. पण परमेश्वरामध्ये जे अंतर निर्माण झाले, ज्याच्या पुण्याईनं आपल्याला हा मनुष्य देह मिळालेला आहे, त्याच्यात आपलं अंतर वाढत चाललेलं आहे का कमी चाललेलं आहे याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि असा विचार करण्याची संधी आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून भेटत असते. अंतर निर्माण होण्याचं कारण केशराज व्यास सांगतात की माझे मानस कठीण. बंधूंनो, तुमचं आमचं मन हे कठीण होत चाललेलं आहे, कठोर होत चाललेलं आहे, भावना शून्य झालेल्या आहे. कोणाच्या सुखानं आपण आनंदी व्हायला तयार नाही, कोणाच्या दुःखाने आपण दुःखी व्हायला तयार नाही. आणि अशा कठोर आणि कठीण मनामध्ये भक्तीचं रोप कसं काय तुम्ही लावणार, आणि लावलं तरी ते कसं काय वाढणार, कसं काय त्याला फळं फुलं येणार. अहो साधी गोष्ट आहे बंधूंनो, एखादं रोप लावायचं असेल तर त्याला आपण खडकावर लागतो का? खडकावर लावतो का? नाही लावत. रोप येण्यासाठी आपल्याला जमीन कोमळ असायला हवी, भुसभुशीत असायला हवी, नरम असायला हवी, तरच ते आपलं रोप येत असेल. मग त्या भगवंताची भक्ती सुद्धा त्याचं मन कोमळ आहे, ज्याचं मन निर्मळ आहे, ज्याचं मन सुंदर आहे, स्वच्छ आहे, अशा निर्मळ आणि स्वच्छ मनामध्येच परमेश्वरा भक्तीचं हे रोप लावू शकतंय. आणि ते रोप आपण लावायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून केशराज व्यासानं सांगितले की माझे मानस कठीण वरी आवडी उत्कंठाहीन. आवडी सुद्धा तुमची आमची परमेश्वराची भक्तीची ज्ञानाची ही कमी होत चाललेली आहे. आपली आवडी आपल्या शरीराला काय योग्य वाटते, आपल्या शरीराला काय आवडते, आपल्या जीवीला काय आवडते, आपल्या डोळ्याला काय आवडते, ह्या आवडीसाठी आपण रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून धावत असतो. पण त्या परमेश्वराला काय आवडते, परमेश्वराच्या जवळ जाण्यासाठी काय आवड निर्माण करायला पाहिजे, या संदर्भामध्ये तुम्ही आम्ही विचार करायला तयार नाही. बंधूंनो, दीप प्रज्वलन सेवा मला सांगितलेली आहे. हा जो इथं प्रत्येक साधू संतांच्या सत्संगाच्या कार्यक्रमामध्ये दिवा ठेवला जात असतो, तो दिवा का ठेवला जात असतो? सर्वसाधारणपणे दिवा आपण कधी लावत असतो? पूर्वीच्या काळामध्ये ज्यावेळेस लाईट अस्तित्वात नव्हती त्यावेळेस अंधार निर्माण झाला तर तो अंधार नष्ट करण्यासाठी आपण दिवा लावत असतो.
सध्याच्या प्रस्तुत काळामध्ये आपण देवाच्या मंदिरामध्ये दिवा लावत असतो किंवा आपल्या राहत्या घरी देवघर असेल तर बरं, देवघर असेल तर तिथं आपण दिवा लावत असतो. देवघरातला जो दिवा आहे तो तुमच्या भावनेचं, तुमच्या श्रद्धेचं, तुमच्या आवडीचं, समर्पणाचं प्रतीक म्हणजे तो दिवा असतो. आणि मग इथं धार्मिक कार्यक्रमामध्ये, सप्त्यामध्ये, सत्संगामध्ये दिवा लावण्याची काय गरज आहे? बंधूंनो, हा सुद्धा दिवा नसून हा ज्ञानाचं प्रतीक असलेला हा दिवा आहे. परमेश्वरानं जे तत्वज्ञान निरूपण केले त्या तत्वज्ञानाचं प्रतीक म्हणून इथे दिवा ठेवला जात असतो. मनुष्याचा जीवनाचा प्रवास कोण्या दिशेनं असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे या संदर्भात सांगत असताना अतिशय सुंदर असा श्लोक आहे. असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्युर्मा अमृतम गमय सर्वेषां स्वस्तिर्भवतु. हे आपला प्रवास कोण्या दिशेनं असायला पाहिजे हे सांगत असताना ते सांगतात की असतो मा सद्गमय, असत्याच्या विपरीत सत्याच्या बाजूनं तुमचा हा प्रवास असायला पाहिजे. तुम्ही प्रपंचात असा, तुम्ही परमार्थात असा, तुम्ही नोकरदार असा, तुम्ही कोणीही असा, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहात, तुम्ही जिथं काम करताय त्या कामामध्ये, त्या क्षेत्रामध्ये जी एक नियमावली असती त्या नियमानुसार तुम्ही ते काम करायला पाहिजे. त्याला सत्याच्या दिशेनं वाटचाल असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर सांगतात की तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे आपल्या जीवनाचा प्रवास पाहिजे. बंधूंनो, इथं अंधार म्हणजे अज्ञान, अंधार म्हणजे अन्यथा ज्ञान, अंधार म्हणजे पाप हे अभिप्रेत आहे. आणि प्रकाश म्हणजे परमेश्वराचं ज्ञान, प्रकाश म्हणजे आनंद, प्रकाश म्हणजे पुण्य. त्या दिशेनं आपली वाटचाल असायला पाहिजे. त्यानंतर सांगतात की मृत्युर्मा अमृतम गमयो. मृत्यू आणि अमृत हे दोन शब्द याच्यात आलेले आहेत. मृत्यू म्हणलं की तुम्हाला आम्हाला तो मृत्यू आठवतो की या नश्वर देहाचा त्याग केला की त्या माणसाचा मृत्यू झाला असं आपण समजतो. पण इथं मात्र मृत्यू शब्दाचा अर्थ जन्माशी निगडीत आहे. जन्माशी यामुळे निगडीत आहे की तुम्हाला जर कोणी विचारलं तर तुमचा मृत्यू कधी निश्चित झालेला आहे तर आपण काय उत्तर देणार? निश्चित आहेच ना आपला मृत्यू. तुम्ही असा का आम्ही असा, निश्चित आहे. मग कधी निश्चित झाला मृत्यू आपला? आपला मृत्यू हा आपल्या जन्माच्या क्षणाबरोबर पहिलं काय निश्चित होत असतंय ते मृत्यू निश्चित होत असतंय.
तो जन्म झालेला बाळ किती दिवस जगणार आहे, मोठं झाल्यावर किती शिकणार आहे, तो सज्जन निघणार आहे का दुर्जन निघणार आहे, तो नोकरी करणार आहे का व्यवसाय करणार आहे का मजूर होणार आहे, तो काय साध्य करणार आहे, हे त्याच्या वाढत्या वयाबरोबर येणाऱ्या काळात ठरत असतं. पण त्याचा मृत्यू मात्र ज्या क्षणाला जन्म झाला त्या क्षणाला पहिली गोष्ट त्याचा मृत्यू निश्चित होत असतो. म्हणून तर विद्वान लोकांनी याला मृत्यू लोक असंही संबोधलेलं आहे. आणि तो मृत्यू इथं जन्म म्हणून अपेक्षित आहे. आणि अमृताचा प्रवास सांगितलेला आहे. अमृत म्हणलं की तुम्हाला आम्हाला ते अमृत माहिती आहे की जे अमृत प्राशन केले की माणसाला मृत्यू येत नाही, असं एक अमृत आहे. आणि ते अमृत देवतांच्या आणि दानवांच्या समुद्र मंथनामधून निघालेले जे 14 रत्न आहेत त्या 14 रत्नापैकी एक रत्न म्हणजे ते अमृत आहे. आणि ते अमृत सध्या स्वर्गामध्ये आहे. आता सध्या अमृताचे प्रकार बरेच आहेत. 10-15 वर्षाखाली आम्ही लोक चहाला अमृत म्हणत होते, असं कधी कानावर पडायचं की बा कलियुगातलं अमृत चहा आहे, असं कुठं कुठं ऐकलेलं आहे. आता अनेक प्रकार अमृताचे आहेत असं ऐकण्याला भेटते आणि त्याच्या पाठीमागं लोक लागलेले बी आहेत असंही कुठं कुठं आढळून येते. असो, ज्याच्या त्याचा पापपुण्याचा तो भाग आहे. पण हे जे स्वर्गात जे अमृत आहे आपल्याला त्या दिशेने प्रवास नाही करायचा आहे. कारण की स्वर्गामध्ये अमृत आहे, पण स्वर्गाची परिस्थिती कशी आहे? स्वर्गामध्ये जर तुमची स्वर्गप्राप्ती जर एखाद्या जीवाला पुण्यरूप कर्मानं झाली तर स्वर्गामध्ये काय स्थिती आहे? स्वर्गातली स्थिती सांगत असताना भगवान गोपाल कृष्ण महाराजांनी अतिशय स्पष्ट सांगितलेलं आहे. तेतम भुक्त्वा स्वर्गलोकम विशालम क्षीणे पुण्यमर्ते लोकम विशंती. जरी तुम्ही तुमच्या पुण्याईनं स्वर्गाच्या प्राप्तीला जरी गेले तरी सुद्धा तुमचा तो पुण्य संपलं, त्या पुण्याचा क्षीण झाला, क्षीणे मर्त्य लोक विशंती. पुन्हा तुम्हाला या मृत्यूलोकामध्ये जन्म मृत्यूच्या फेऱ्यात सामोरं जावं लागतंय. म्हणून महानुभाव पंथ स्वर्गप्राप्तीचं साध्य मानत नाही. बरं, आपणच मानत नाही का? संतश्रेष्ठ माऊलींना सुद्धा सांगितलेलं आहे. मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारी मृत्यू लोका. हे माऊलींनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे संत श्रेष्ठ ज्ञानोबा माऊलींनी की स्वर्गाच्या संदर्भामध्ये काय आहे, तिथून सुद्धा माघारी मृत्यू लोकात यावं लागते. म्हणून महानुभाव पंथामध्ये एखादी व्यक्ती जर मृत झाली, ती देवदर्शनाला गेली तर त्याच्या नावाच्या अगोदर कैवल्यवासी लावतात, स्वर्गवासी महानुभाव पंथात लिहित नाही. कारण की जिथून वापस यावं लागते, जिथून पुन्हा जन्म मृत्यूला सामोरं जावं लागते, त्या प्रक्रियेचं नाव न लागता यद्गत्वा न भुनंते तद्धाम परमम वा अशा स्थिती ठिकाणचं नाव लावावं, तिथून आपल्याला वापस यायची गरज नाही.
जास्त वेळ.
थांबू, वेळ पहिलाच भरपूर झालेला आहे, कार्यक्रम उशिरा सुरू झाला, त्याचं कारण आम्ही बी आहोत, आम्ही उशिरा आलो, पण आमच्यापेक्षा तुम्ही जास्त उशिरा आलेले आहोत, त्याच्यामुळं आम्ही चूक मानायला तयार नाही. तुम्ही आले असते आणि आम्ही जर नसतो आलो तर म्हणलं असतं किंवा आपलाच दोष आहे, कारण की चूक ही चूक असती, ती आमची असो का तुमची असो. आमची चूक म्हणजे चूक नाही आणि तुमची चूक म्हणजे चूक असं नाही, जे आहे ते आहे. सज्जनो, या मंदिराचा लाभ घ्या. आपल्या जीवनात परमार्थिक जे गोमटं आहे, पुण्यरूप आहे, ते प्राप्त करून घ्या. त्यासाठी तुम्हाला अशा कार्यक्रमाचं आयोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला साधू संतांच्या सहवासात जाणं गरजेचं आहे. तुम्ही रात्रंदिवस हे बा, द्रव्य प्रपंचामध्ये अतिशय गरजेचा विषय आहे, त्याच्यासाठी प्रयत्न करणंही गरजेचं आहे, याच्याबद्दल काही किंतु नाही. पण त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्या आत्मकल्याणासाठी काही करता की नाही हा विषय महत्त्वाचा आहे. कारण की आता थोडक्यात उदाहरण घ्या, आता ही जमीन आहे, आज जे यांचे मालक आहेत त्यांच्या जन्माच्या पहिली या जमिनीचं कोणीतरी मालक होतं, त्यांच्या मृत्यूनंतरही इथं कोणी मालक होणार आहे, हे इथंच राहणार आहे. आपण किती कमवतो त्याचा उपयोग किती जीवनात होतो. मागा एक सर्वे आला, त्या सर्व्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे मध्यमवर्गीय आणि उच्चवर्गीय जे आहेत लोक, त्यांची कमवलेल्या द्रव्यामध्ये फक्त 25-30% उपभोग जीवनात घेतात, 70% ते मागच्याला सोडून जातात. आणि मागच्याची परिस्थिती काय आहे, आम्ही फिरतो, आम्हाला माहिती आहे. औरंगाबादला मी एका वास्तुशांतीला गेलो, या 8 दिवसाखालची गोष्ट आहे. अतिशय सुंदर असं औरंगाबादला घर बांधलं त्यांनी, नाव सांगत नाही, कोणाचे दोष कुठं सांगू नये, पण उदाहरण म्हणून सांगतोय. त्या घरामध्ये त्यांनी स्वतःच्या बाळाचे फोटो लावलेले आहेत. माझं त्या घरात अतिशय प्रेम आहे. त्यांना म्हणलं अण्णाचा फोटो दिसत नाही इथं. 3 वर्षाखाली त्यांच्या वडिलांची देवाज्ञा झालेली आहे. त्यांना विचारलं अण्णाचा फोटो नाही इथे. ते म्हणले बाबा वास्तुशास्त्रानं सांगितलंय मेलेल्या माणसाचा फोटो बैठकीत नसू नये. हे सत्य आहे मावल्या हो आणि बंधूंनो, तुम्ही किती करा, मागचे आता फोटो लावायला सुद्धा तयार नाही. तिसऱ्या पिढीत तर नावही कोणाला आठवणार नाही. जास्तीत जास्त नातवापर्यंत नाव असते, पण तुला कोण आहे, तुम्ही काय कष्ट केले, तुम्ही किती पाप जोडून प्रॉपर्टी कमवली, हे तुमच्यासोबत तुमच्या जीवासोबत भोगायला येणार आहे. एक सुभाषित आहे, तेवढं सांगतो आणि थांबतो. धनानी भूमो पशुवच्च गोष्टी भार्या गृहीद्वारे जनशमशाने देही चितायाम परलोक मार्गे कर्मानुगोगच्छति जीवनेकम.
या जीवासोबत काय जाते हे सांगत असताना अतिशय हे छान सुभाषित आहे की धनानी भूमो. पूर्वीच्या काळामध्ये आतासारख्या बँका नव्हत्या, काही साधनं नव्हते, म्हणून धन हे भूमीमध्ये ठेवत असत, जमिनीमध्ये पुरून ठेवत असत. आणि त्या माणसाचा मृत्यू झाला तर त्याने आयुष्यभर कमवलेलं धन धनानी भूमो त्या भूमीमध्ये राहत होतं. पशुवच्च गोष्टी. पूर्वीच्या काळामध्ये आमच्याकडे 2 खंड्या गायी आहेत, पशु आहेत, ही एक श्रीमंती होती. सोयऱ्याधारामध्ये मानापानाचं प्रतिष्ठेचे काही कारण होते, त्याच्यामध्ये एक होतं आमच्याकडे इतके खंड जनावर आहेत. ज्यावेळेस माणसाचा मृत्यू होतो पशुधन सुद्धा त्या गोठ्यामध्ये तसंच राहते. त्याच्यानंतर जे सांगतात ते अतिशय महत्वाचं आहे बंधूंनो. धनानी भूमो पशुवच्च गोष्टी भार्या गृहीद्वारे. पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांना स्मशानामध्ये येऊ देत नसत किंवा स्त्रिया स्मशानामध्ये येत नसत. मग पती जर देवाज्ञा झाली तर पत्नी सुद्धा त्या दरवाजापर्यंत, घराच्या किंवा त्या वाड्याच्या दरवाजापर्यंत ती स्त्री येत होती. त्याच्या पलीकडे पत्नी सुद्धा पती सोबत येत नव्हती. जन शमशाने, गावातले माणसं असतील, सोयरे धायरे असतील, मित्र असतील, हे तुमच्या सोबत फक्त स्मशानापर्यंत आहे. त्याच्यानंतर ते सांगतात की देह चितायाम, ज्या देहाच्या गरजेसाठी तुम्ही आयुष्यभर परिश्रम केले, रक्ताचं पाणी केलं, पोटाला अन्न वेळेवर नाही खाल्लं, ते देह सुद्धा तुमच्या सोबत त्या जमिनीत पुरेपर्यंत किंवा त्या चितेपर्यंतच आहे. आणि त्याच्यानंतरचा जो ह्या जीवाचा प्रवास आहे तो कर्मानुगच्छती जीव एक. तुम्ही जे चांगलं वाईट केले, प्रॉपर्टी तुमची 70% मागं राहिली, पण ती जोडताना केलेले कर्म 1% सुद्धा तुमच्या लेकरा बाळाजवळ राहणार नाही. ते एकही टक्का मागं शिल्लक राहत नाही, तुमच्या सोबत ते कर्म येणार आहेत. त्याच्यामुळं तुमच्या सोबत येणारी जी शिदोरी आहे ती उत्तम प्रकारे करा, ती चांगली करा, की जेणेकरून तुम्हाला अभिमान वाटावा, तुमच्या मागच्यांनाही अभिमान वाटावा की खरंच संत विचाराचे आमचे पूर्वज होते. आयुष्यात त्यांनी कोणाचं वाईट नाही केलं, आयुष्यात कोणाला फसवलं नाही, व्यसनापासून दूर राहिले, व्यभिचारापासून दूर राहिले, धर्मज्ञ होते. ज्या संप्रदायात तुम्ही असा, कोण्याही संप्रदायात असा, पण तुम्ही तिथं कमीत कमी आपल्या आपल्या धर्मानुसार तुम्ही राहता का याचं आत्मचिंतन सगळ्यांनी करायला पाहिजे. तुम्ही वेळ दिला. कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, काय नाव आहे, भोकरे का, भोकरे कंपनी, अजून मला या गावातला परिचय नाही. या गावामध्ये मार्ग चातुर्मासीने येत होते. सोलापुरे परिवार या गावामध्ये आहे. आमचे गोविंदराज दादा याच वालूर नगरीचे भूमिपुत्र आहेत. एक ऐतिहासिक पौराणिक संदर्भ या नगरीला आहे आणि ज्या नगरीचे प्रथम नागरिक इथं आहेत. असा हा अतिशय सुंदर छोटेखानी कार्यक्रम आपला पार पडला. तुम्ही सर्वांनी शांततेनं ऐकून घेतलं, मला हा वेळ दिला, त्या सर्वांचे आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रभूची कृपा सदैव तुमच्या परिवारावर असावी, तुमच्या हातून सत्कर्म घडावे, तुमच्या हातून पुण्यरूप कर्म घडावे, एवढी अपेक्षा बाळगून मी माझ्या लांबलेल्या विचारांना विराम देतो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
नावाचप्रमाणे.